नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मराठी मालिकामधील लोकप्रिय चेहऱ्यापैकी एक चेहरा म्हणजेच हर्षदा खानविलकर. मराठी मालिकामध्ये त्यांनी साकारलेल्या नकारात्मक भूमिका तर प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडल्या आहेत. शिवाय छोट्या पडद्यावर त्यांची हळवी बाजूही पाहायला मिळाली आहे. चेहऱ्यावर सतत हसू ठेवत प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या हर्षदा अगदी सामान्य कुटुंबातील होत्या, परंतु त्यांच्यावर एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, हर्षदा खानविलकर यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे. मुली त्यांच्या वडिलांच्या खूप जवळच्या असतात असं बोललं जातं. हर्षदा यांच्याबद्दल हे अगदी खरं आहे. त्यांनी एका मुलाखतीत वडिलाबाबत अगदी खुलेपणाने भाष्य केले आहे. वयाच्या 59व्या वर्षी त्यांच्या वडिलांचे निधन झाले आहे, पण हर्षदा यांच्या संपूर्ण करिअरमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. हर्षदा यांनी सांगितलं की, माझा बाबा जाऊन आता 20 वर्षे झाली. माझा बाबा आम्हाला खूपच लवकर सोडून गेला आहे. वयाच्या 59व्या वर्षी त्यांचे निधन झाले आहे. आमचे वडील जाण्याने आमच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मित्रांनो, हर्षदा खानविलकर यांच्या वडिलांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.